एक दुसरी मी अमेरिकेत केलो आणि अमेरिकेत केल्यानंतर निराचा मला एक फोन आला फोन आला एका मुलीचा ती मुलगी होती निरा निराळबागाची धनगर सामान्य मला असं असेल अमेरिकेत मला फोन ति करते निरा नीराबागाची फोन तिला विचारलं काय करते मी सांगितलं नाही झाले नवदा इंजिनिअर आहे आम्ही दुर्गाई अमेरिकेत नोकरी करतो किती वर्ष इचा तुम्ही पाच वर्ष झालं आम्ही इसावात कसं चाललंय वगैरे विचारलं का नाही चाललेलं म्हणजे आमची एक इच्छा आहे मी काय इच्छा आहे त्यांनी आमच्या घरी तुम्ही जेवायला तुम्ही कुठे राहता त्यांनी त्यांच्या गावाचं नाव दिलं त्याला म्हणतात कॅनिफोर्निया कॅलिफोर्नियामध्ये न्यूयॉर्कपासून आठ तासाचा रस्ता विमान आहे म्हणजे इतक्या काम तुम्ही जाता मी कसं यायचं म्हणून सांगितलं आमचं एक लहान विमान आहे ते फास होत म्हणजे काय ते म्हणजे आमचं विमान आहे तर आमच्याकडे सायकल होती नंतर होतं सायकल आली आता छोटी छोटी चार ताकं दिसायला लागली आणि ही फोळगी आपल्या भागातली आमच्याकडे छोटं लिहाण येऊन चालते सांगतील आणि तुम्हाला घरी देवायला बोलायला लिहाण फार सुट्टी असं होतं हा जो वजन झाला हा शिक्षणाचा आणि वेगवेगळ्या क्षेत्रात जे काही आम्ही लोकांनी केलं हा परिणाम आहे आणि तोच वजन आपल्याला खुली न्यायचं